नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. गेल्या दोन दिवसापासून मी पंढरपूर या ठिकाणी मुक्कामी आहे. श्रावण मासानिमित्त पंढरपूर दर्शनाला जावं आणि तिथं काही दिवस राहावं असा आग्रह गृहमंत्र्यांनी केल्यामुळे मला यावं लागलं. म्हणण्यापेक्षा मीही भक्तिभावनेनं पंढरपूरला आलो आणि काल बदलापूरची बातमी ऐकली आणि मन अतिशय सुन्न झालं. बारीतसुद्धा दर्शन बारीतसुद्धा मन लागेना, उदास झालो मी. आणि संध्याकाळी त्या विषयावर मी लिहिलं की काय म्हणावं याला, काय काय शब्दच नाहीत, निशब्द झालो मी. काय म्हणावं याला, कशासाठी एवढाला पैसा खर्च करून शिक्षण खात्याला आणि अनेक संस्थांना परवानग्या दिल्यात शासनानं, कशासाठी? कोण कुठले हे शिक्षण सम्राट, कोण कुठले शिक्षण महर्षी? आणि शिक्षण महर्षीची व्याख्या काय आहे सध्या माहीत आहे? कोणाला म्हणायचं शिक्षण महर्षी? हा, गेले मागच्या काळातले शिक्षण महर्षी जे आम्हाला अभ्यासात होते, महर्षी धोंडो धोंडो केशव कर्वे. शिक्षण महर्षीची व्याख्या सांगू का खरी तुम्हाला? शिक्षण महर्षी याला म्हणायचं की ज्यानं स्वतःचा संसार शिक्षणाच्या पायी वाहिलाय, ज्यानं स्वतःची इस्टेट शिक्षण खात्याला समर्पित केली आहे आणि निस्वार्थ बुद्धीनं ज्यानं शिक्षणाचा प्रसार केलाय त्याला शिक्षण महर्षी म्हणतात. ज्यानं गावचे गावचे गायरानं लाटलेत तालुक्यातले, नाममात्र कि किंमत भरून एक रुपयाचं चलन भरून पंचवीस पंचवीस एकर जमिनी लाटल्यात, अनेक संस्था उभ्या केल्यात, नात्यातले लोक पुन्हा त्यांच्याकडून पैसे घेऊन नोकरीला घेतलेत, याला शिक्षण महर्षी म्हणत नाहीत, अजिबात नाही. ठाम मत आहे माझं त्यावर. हा हे शिक्षण महर्षी नाहीत हो. आणि यांनी काय धंदे चालू केलेत, काय नियंत्रण आहे यांचं त्यांनी नेमलेल्या कर्मचाऱ्यावर? अहो काय काय येतं काय त्या कर्मचाऱ्यांना? हा, संस्थेमध्ये जाऊन बघा तुम्ही, काही चार दोन संस्था जर नावाजलेल्या सोडल्या बोटावर मोजण्या इतक्या, तर काय अवस्था आहे. मास्तरलाच काय येईना तर पोरांची काय अवस्था आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये गोरगरिबांची मुलं तिथं जातात हो, मुली तिथं जातात हो, आणि तीन साडेतीन चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार व्हावेत, आणि सगळ्यांनी मूग गिळून गप्प बसावं, सात दिवस ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करावा. काय म्हणावं या शिक्षण महर्षींना, या शिक्षण सम्राटांना? काय गरज आहे यांना परवानग्या द्यायची आणि यांना अनुदानित शाळा उभ्या करायची? अहो दोन दोन तीन तीन पोरामध्ये आता एक एक मा दोन दोन मास्तर तीन पोरात झालेत आणि फुकट पोसावं लागायलेत. मग त्यांना जर त्यांचं संरक्षण करता येत नाही त्या मुलींचं, तर काय उपयोग काय त्यांचा? काय काय बोलावंच काय, काही कळत नाही. अक्षरशः मती गुंग झाली आहे की कुठं कुठं चाललाय महाराष्ट्र, काय व्हायलंय राज्यामध्ये, काय काय कोणाची कोणाला धरबंद राहिलाय का? नीतिमत्ता काय असती, कशाला काही म्हणावं, कशाबरोबर खावी, काय नाही, अजिबात काही नाही. आणि म्हणून मी या विषयावर लिहिलंय थोडंसं. काय होणार आहे हो हे लिहिल्यानं? तुमची वृत्तीच जर बदलणार नसेल काय होणार आहे? महाराजांच्या काळामध्ये, छत्रपतींच्या काळामध्ये, शिवरायांच्या काळामध्ये अहो स्वतःच्या पोटच्या लेकराला शिक्षा दिली शिवाजीराजांनी. काय म्हणावं त्यांना? त्याला राजा म्हणावं, त्याला न्याय म्हणावा. संभाजीराजे आरोपीच्या कोठडीत उभे केले होते, याला म्हणावं न्याय. आणि आज काय अवस्था आहे? आणि याच्यामुळं मी अनेकदा सांगत गेलो की जशास तशी त्याच वेळेस शिक्षा पाहिजे. आणि जनतेचा आक्रोश सुद्धा त्याच्यामुळेच होतो की हो, कशामुळं होतो? त्याच्यामुळेच होतो. तेच मागणं असतं त्यांचं की गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. सतरा पळवाट आहेत आपल्याकडं कायद्यामध्ये, सतरा अपील आहेत त्याला पुन्हा. आणि म्हणून ऐकूया माझं आजचं की बदलापूरच्या घटनेचा बदला घ्यायला उशीर नको, या हेडिंगमध्ये मी लिहिलेलं आहे. पंढरपूर मुक्कामीच अगदी गडबडीत लिहिलं दर्शनबारीमध्ये. ऐकूया आपण. शाळा विद्येचं मंदिर आहे, मग तिथे असे धंदे शोभतात काय? शाळा विद्येचं मंदिर आहे, आहेच आहे, मग तिथे असे धंदे शोभतात काय? आणि विद्यार्थ्याकडे लक्ष देण्याऐवजी शिक्षक कुशा खुशाल झोपतात काय? निरागस कळ्यांना यापुढे शाळेत सुरक्षेसह यावं लागेल काय? निरागस कळ्यांना यापुढे शाळेत सुरक्षेसह यावं लागेल काय? आणि नुसतं मुख्याध्यापिकेला निलंबित करून तेवढ्यावर प्रकरण भागेल काय? थोडासा आरडा झाला, आक्रोश झाला की तिला सस्पेंड करा, चार सहा महिन्यानं येते पुन्हा ती कामावर. काय उपयोग आहे? गुन्हेगारासोबत शाळेतील शिक्षकांना सह आरोपी केलं पाहिजे. गुन्हेगारासोबत त्या शाळेतील शिक्षकाला जिथं घटना झाली अशी तिथल्या शिक्षकांना सह आरोपी केलं पाहिजे आणि त्यांच्या सहित हे सगळं प्रकरण फास्टॅग कोर्टात गेलं पाहिजे.
छत्रपतींच्या न्यायदानासारखीच अंमलबजावणी अशी झाली पाहिजे. छत्रपतींच्या न्यायदानासारखीच अंमलबजावणी अशी झाली पाहिजे आणि अत्याचारी नराधमाला भरचौकात जाहीर फाशी झाली पाहिजे. आरोपीला एकदा फाशी झाल्यावर त्यामध्ये अपील व्हायला नको. एकदा न्याय देते देवतेनं तो आरोपी ठरवलाय, गुन्हा सिद्ध झालाय, पुन्हा त्याला अपील, पुन्हा सतरा पळवाटा, दयेच्या अर्जापर्यंत काय, किमान ह्या ह्या गुन्ह्यात तरी नको. आरोपीला एकदा फाशी झाल्यावर त्यामध्ये अपील व्हायला नको आणि कायद्यातून पळवाट काढायला पुन्हा कुणी वकील द्यायला नको. मुलीच्या संरक्षणासाठी शाळेत पोलीस प्रशासन यायला हवं. इथून पुढं प्रत्येक शाळेत पोलिसाचा राऊंड पाहिजे. मास्तवर मास्तरावर सुद्धा दहशत पाहिजे. अहो हा तरी वर्ग चारचा कर्मचारी होता, मास्तरांनी सुद्धा अशा प्रकार केलेत. कितीतरी कितीतरी बातम्या व्हायरल, व्हिडिओ व्हायरल झालेत आणि बातम्या आपण बघतो, कितीतरी गुरुजीवर गुन्हे दाखल झालेत विनयभंगाचे आणि बलात्काराचे. काय म्हणावं याला? आणि म्हणून मुलीच्या संरक्षणासाठी शाळेत पोलीस प्रशासन यायला हवं आणि नेत्यांना संरक्षण देण्याआधी मुलींना संरक्षण द्यायला हवं. नेत्यांना संरक्षण देण्याऐवजी मुलींना संरक्षण द्यायला द्यायला हवं. नमस्कार. माझी ही वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद. अजून दोन तीन दिवस या ठिकाणी मी पंढरपूर मुक्कामी आहे. पुन्हा नवीन विषयावर वेळ मिळाल्यास नक्की आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.